शहापूर येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती उत्साहात साजरी. शहापूर येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती शुक्रवार दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी महाराष्ट्रातील चौंडी, सध्याचे अहमदनगर गावात झाला होता. अहिल्याबाईंना भारतीय इतिहासातील उत्कृष्ट महिला शासकापैकी एक मानले जाते. ज्या काळात स्त्रियांना शाळेत जाण्याची परवानगी नव्हती, तेव्हा अहिल्याबाईंच्या वडिलांनी त्यांना लिहायला आणि वाचायला शिकवलं. अशा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. तर यावेळी विष्णू बत्ते, दीपक म्हैशाळे, विद्यासागर बन्ने, पत्रकार श शाकिनाथ म्हैशाळे, मकाळे मामा आदीसह समाजबांधव उपस्थित होते. पाहत रहा एन मराठी न्यूज.